नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची चुरस अतिशय वाढल्याचे आपल्याला दिसून येत आहे. शहादा तालुक्यातील युवा नेते यांनी काँग्रेसच्या प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावरती घेतल्याची दिसत आहे. यात युवा नेते जयपालसिंग रावल उर्फ मुन्नादादा, अभिजित पाटील व मोहन शेवाळे यांनी काँग्रेसच्या प्रचाराची धुरा आपल्या हाती घेतल्याचे दिसून येत आहे. कार्यकर्ते अतिशय जोमात असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यावेळेस डॉक्टर हिना गावित व गोवाल पाडवी यांच्यात अतिशय चुरशीची लढत होण्याची संभावना दिसून येत आहे. ही लढत डॉक्टर वर्सेस ॲडव्होकेट म्हणजेच वकील अशी झालेली आहे. अतिशय चुरशीची लढत होण्याची संभावना दिसून येत आहे. याच्यातच या शहाद्यातील युवा नेत्यांनी काँग्रेसचा प्रचार करण्यास प्रारंभ केला आहे. यात आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडल्या जात आहेत. आपण प्रत्यक्षरित्या या युवा नेत्यांनी घेतलेल्या सभा आणि याच्यात कशा पद्धतीने भाषणं करण्यात आली आहेत ते आपण पाहणार आहोत.
बोला, कोणाला मत देणार? मत लोक जोरात बोला, कोणाला मत देणार? दोघं हात वर करून बोला, कोणाला मत देणार? दोघं हात वर करून कोणाला मत देणार? ही तुमची ताकद आहे आणि ही ताकद नंदुरबार पासून तर दिल्ली पर्यंत पोहोचली पाहिजे. हा आवाज तुमचा जो दाबण्याचा प्रयत्न केलो जा केला जातो आहे, तो आवाज आता उठला आहे.
चेहरा वकील माणूस, वकीलनी गरज आहे आपला. आज दस वर्षांनी वाढ देणं कोण इशारा तुम्हाला राख आता मला काय परिस्थिती आहे आपली घरकुलसनी बात नाही हा तर ही संविधाननी लढाई, आरक्षणनी लढाई आपण पोरे का शिकित बासष्ट हजार शेडाई के देणं. म्हणून जी मणिपूर अन्याय अत्याचार होना आपल्या बाय बेट्यासनी इज्जत लुटा येणे मुद्दान बात का ना बोलणी काही खासदार एक शब्द बोलणी काय बोलणी काय एक शब्द भाऊ बोलणी.
असं प्रचंड गर्दी आणि म्हणे आता काँग्रेसवाल्यांचं काही खरं नाही. आणि मग सा- काढली के सी पाटील साहेबांनी रॅली पंचवीस तारखेला. हवा गुल, वातावरण बदललं, टांगा पलटी घोडे फरार.
अशी परिस्थिती झाली की आता पन्नास दिवस उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना चंद्रकांत रघुवंशी आठवले नाही शिवसेनेचे, पण आता ही रॅली बघितल्यानंतर लगेच चंदू भैयांजवळ जाऊन फोटो काढला, म्हणे आम्हाला पाठिंबा द्या. पण भैया साहेब पण फार हुशार आहेत आप्पा, त्यांनी पण बरोबर तोलून बोलूनच सांगितलं, म्हणे आता आमचा कार्यकर्ताच ऐकायला तयार नाही, मी बी काय करू.